हॅलो फ्रेंड्स, आपल्या चॅनलवरती आपण वेट लॉस जर्नी बघत आहोत. त्यामध्ये आपण फर्स्ट पार्ट बघितलेला आहे. आता हा आपला सेकंड पार्ट आहे. तर without any diet, without any medicine, natural पद्धतीने कशा आपण आपलं वेट लॉस करू शकतो या संदर्भात आपण ही सिरीज सुरू केलेली आहे. तर ज्यांनी कोणी फर्स्ट पार्ट बघितलेलं नसेल त्यांनी तो पार्ट बघून घ्यावा. एक तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते किंवा मग तुम्ही चॅनलवरती सुद्धा चेक करू शकता. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर आठ, तीन वेळा खाण्याऐवजी पाच सहा वेळा थोडे थोडे खा. साऊथ आफ्रिकामध्ये झालेल्या एका रिसर्चमध्ये हे आढळले आहे की जर व्यक्ती सकाळी, दुपारी आणि रात्री खाण्याऐवजी दिवसात पाच सहा वेळेस थोडे थोडे खाल्ले तर ते तीस टक्के कमी कॅलरी कन्झ्युम करतात. आणि जर ते तेवढ्याच कॅलरी घेत आहेत जे तीन वेळा खाल्ल्यावर घेतात तरी पण असे केल्याने बॉडी कमी इन्सुलिन रिलीज करते, जे तुमची बॉडी शुगर नियमित ठेवते आणि भूक कमी लागते. नंबर नऊ, रोज पंचेचाळीस मिनिट फिरण्यास जा. रोज तीस मिनिट चालल्याने तुमचे वेट वाढणार नाही. पण जर तुम्हाला आपले वेट कमी करायचे असेल तर तुम्हाला कमीत कमी पंचेचाळीस मिनिटे फिरा फिरायला जावेच लागेल. जर तुम्ही रोज असे केले तर तुम्ही विना तुमचा आहार बदल करता एका वर्षात तुम्ही पंधरा किलो वजन कमी करू शकता. आणि जर तुम्ही हे काम सकाळी सकाळी ताज्या हवेमध्ये केले तर गोष्ट वेगळीच आहे. पण यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठण्याची सवय करावी लागेल. नंबर दहा, निळ्या रंगाचा जास्त प्रयोग करा. निळा रंग भूक कमी करतात. हे कारण आहे की बरेच रेस्टॉरंट्स या रंगाचा उपयोग करतात. तर तुम्ही जेवणासाठी निळ्या रंगाचा प्लेट वापरा, निळे कपडे घाला आणि टेबल टेबलवर निळा क्लॉथ टाका. यासा याशिवाय ऑपोजिट रेड, येलो आणि ऑरेंज कलर खातेवेळी अवॉइड करा. हे रंग भूक वाढवतात. अकरा, आपले जुने कपडे दान करा. एक वेळा जेव्हा तुम्ही योग्य वेट मिळवले तेव्हा आपले जुने कपडे जे आता तुम्हाला लूज होतील त्यांना कोणाला तरी दान करा. असे केल्याने दोन फायदे होतील. एकतर काही दान केल्यामुळे तुम्हाला आनंद मिळेल आणि दुसरे तुमच्या डोक्यात गोष्ट राहील की जर आपण पुन्हा weight gain केले तर आपल्याला पुन्हा तेवढेच कपडे खरेदी करावे लागतील. ही गोष्ट तुम्हाला आपले वेट योग्य ठेवण्यास एन्करेज करेल. बारा, खाण्यासाठी छोट्या प्लेटचा वापर करा. रिसर्चमध्ये असे समजले आहे की तुम्हाला कितीही भूक लागली असो, जर तुमच्यासमोर कमी जेवण असेल तर तुम्ही कमी खाल आणि जर जास्त जेवण ठेवले असेल तर तुम्ही जास्त खाल. त्यासाठी चांगले होईल की तुम्ही लहान प्लेटमध्ये जेवाल. असेच चहा कॉफीसाठीही लहान कप्स वापर करा. या सार सारखे सारखे खायला घेणे तुमचे कॅलरीज इनटेक वाढवते. यासाठी तुम्हाला जेवढे खायचे असेल ते तेवढ्या हिशोबात एका वेळीच खा. नंबर तेरा, खाताना समोर आरसा ठेवा. एका स्टडीमध्ये असे समजले आहे की आरसा समोर ठेवून जेवायला बसले तर लोक कमी जेवतात. कदाचित स्वतःला आउट ऑफ शेप बघून त्यांना हे लक्षात येते की त्यांना वेट कमी करण्याचे किती आवश्यक आहे. आजची आपली ही वेट सिरीज इथे संपते. नेक्स्ट वेट सिरीजमध्ये आपण भेटूयात. तोपर्यंत बाय.